विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी फेब्रुवारी दोन हजार चोवीस या मधील संच डीची उत्तरपत्रिका बघणार आहोत संच डी ची मराठी इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी याची सुद्धा उत्तरपत्रिका आपल्या चॅनल वर पाहायला मिळेल तेव्हा सुरुवात करूया आजच्या video section 2 mathematics question number 26 diagonals of the dash are perpendicular bisectors of each other choose correct alternative from the given option to complete the above statement here correct answer is option number 3 only b c and e second question j टू करेक्ट स्टेटमेंट आपल्याला इथे चूज करायचे आहेत तर अ लाईन इज फॉर्म विअर टू प्लेन्स इंटरसेक्ट अँड थर्ड इज पॉइंट ए जी एन ई आर नॉन कूली पॉइंट्स लाइन इन द सेम प्लेन हे दोन ऑप्शन चूज करायचे आहेत त्यानंतर ट्वेंटी एट पर्सेंट स्पंदन परचेज टू आर्टिकल्स फॉर ईच ऑफ थ्री थाउजंड सेवन हंड्रेड फिफ्टी वन एट पर्सेंट डिस्काउंट वॉट डिक्लिअर हाउ मनी रुपीज वुड बी पे टू द सेलर फॉर

ई लेथ आपल्याला इथे लेन्थ काढायची आहे त्याचं उत्तर आहे सेकंड ऑप्शन टेन क्वेश्चन क्वेटी चा आन्सर येईल ऑप्शन नंबर वन क्वेश्चन नंबर थर्टी वन हाईट ऑफ पी क्यू आर एस शोन इन द फिगर इज एट म्हणजे जी हाईट आहे ती एट आहे सेगमेंट एस टी इक्वल टू पी एस एस टी एट सेंटीमीटर आहे तर पी एस सुद्धा एट सेंटीमीटर आहे लेंक पीक्यू इक्वल टू लेंथ एस आर पी क्यू आणि आर सेव्हन्टीन दिलेली आहे आप आणि आपल्याला इथे पेरिमीटर ऑफ स्क्वेअर पीक्यू आर एस इन द सेंटीमीटर हे फाईन करायचं आहे तर इथे याचा येईल एट दे नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर थर्टी टू वॉट इज द कॉम्पाउंड इंटरेस्टेन रुपीज फॉर टेन ऊजंड फॉर टू इयर्स सिक्स मंथ ऍट द रेट ऑफ टेन पी सी पी एच करेक्ट ऍन्सर ऑप्शन नंबर फोर क्वेश्चन नंबर थर्टी थ्री चा ऑप्शन नंबर फोर हे करेक्ट आन्सर आहे यानंतर क्वेश्चन नंबर थर्टी फोर सरफेस एरिया ऑफ द स्पेअर इज 616 square centimeter which of the following incorrect alternative related to the sphere with double radius of that sphere it incorrect alternative find correct option number second will be correct answer question number 35 on your running weight an object and notes its weight in two different ways as given below which two alternatives from the given denote the same weight Option number one and three. Question number thirty six. Question number thirty six. Side of the adjoining square M N O P is eighteen centimeter. Point X and Y are mid points of the side M P and N O respectively. Find the area of the shaded region. Shaded region's area. It is correct. Answer. Yes. Sir. Option number two. Correct answer. Yes. Question number thirty seven. Correct answer. Answer answer is 1 option number first then question number 38 a square shaped compound of a temple has side of 40 meter on each side of the compound triangular gardens of equal side of that side of the compound are there what will be the total cost of five rounds of wire fencing the protection from देअर आउट रेजेस ओनली फॉर ऑल द गार्डन्स ॲट द रेट ऑफ रुपीज एटी फोर मीटर ऑफ वायर याचं जे ॲन्सर आहे ते ऑप्शन नंबर फर्स्ट ये क्वेश्चन नंबर थर्टी नाईनचं जे ॲन्सर आहे ते ऑप्शन नंबर फर्स्ट एट पर्सेंट करेक्ट ॲन्सर आहे यानंतर क्वेश्चन नंबर फोर्टीचा ॲन्सर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर फोर देन फोर्टी वन फोर्टी वनचं जे ऑप्शन आहे ते आहे थ्री क्वेश्चन नंबर फोर्टी टू याचं करेक्ट ऑप्शन आहे इथे टू ऑल्टरनेटिव्ह विचारलेले आहेत तर फर्स्ट आणि फोर्थ हे करेक्ट ऑप्शन आहे यानंतर क्वेश्चन नंबर फोर्टी थ्री वॉट विल बी द एट ओल्ड ऑड नंबर आफ्टर द इवन नंबर याचं जे ॲन्सर आहे ते आहे थर्ड ऑप्शन क्वेश्चन नंबर फोर्टी फोर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर सेकंड ट्वेल्व थाउजंड एट हंड्रेड आणि यानंतर फोर्टी फाईव्ह क्वेश्चनचं जे आन्सर आहे ते है, side. 46, सा option, 2 आहे हायपोटेनस साईड क्वेश्चन नंबर फोर्टी सिक्सचं करेक्ट ऑप्शन टू आहे याचा आन्सर ट्वेंटी फाईव्ह येईल क्वेश्चन नंबर फोर्टी सेवन याचं करेक्ट ऑप्शन ऑप्शन नंबर फोर नाईन देन क्वेश्चन नंबर फोर्टी एट एरिया ऑफ द स्क्वेअर हॉल विथ हाईट फोर मीटर इज फॉर्टी नाईन स्क्वेअर मीटर वॉट विल बी द टोटल कॉस्ट इन रुपीज ऑफ कलरिंग ऑल द वॉल्स ऑफ दॅट हॉल ॲट द रेट ऑफ थ्री हंड्रेड पर स्क्वेअर मीटर याचं जे ॲन्सर आहे ते ऑप्शन नंबर थ्री थर्टी थ्री थाउजंड सिक्स हंड्रेड आलेलं आहे यामध्ये एरिया ऑफ द स्क्वेअर हॉल जो दिलेला आहे तो आहे फोर्टी नाईन या प्रॉब्लेममध्ये आपल्याला सुरुवातीला याची साईड काढावी लागेल तर साईड जी आहे ती आपली येईल सेवन आणि नंतर टोटल एरिया जो आहे तो येईल फोर इंटू सेवन मीन्स वन हंड्रेड अँड ट्वेल्व हा टोटल जो एरिया आलेला आहे त्यावरून कलरिंगसाठी टोटल कॉस्ट काय आहे ते करणार आहे सो टोटल कॉस्ट काढण्यासाठी आपण टोटल एरिया इन टू रेट करायचं आहे म्हणजेच वन हंड्रेड अँड ट्वेल्व इंटू थ्री हंड्रेड सो त्याचं उत्तर जे आहे ते येईल थर्टी थ्री थाउजंड एट हंड्रेड करेक्ट ऑप्शन ऑप्शन नंबर थ्री क्वेश्चन नंबर फोर्टी नाईन इन अ ट्रान्झॅक्शन इफ द सेलिंग प्राइस इज फोर टाईम्स द लॉस देन वॉट इज द पर्सेंटेज लॉस टू द सेलर ऑप्शन नंबर फर्स्ट ट्वेंटी इज करेक्ट ऑप्शन देन क्वेश्चन नंबर फिफ्टी द कोनिकल टेंट विथ हाइट ट्वेंटी वन मीटर हॅज बेस्ड सरकम्फरन्स ऑफ वन हंड्रेड अँड सेवेंटी सिक्स मीटर हाउ मच एयर कॅन बी कंटेंट इन दॅट टेंट यासाठी आपल्याला सुरुवातीला हे आपल्याला सरकम्फरन्स दिलेला आहे तर रेडियस काढायची आहे Uh, से c equal to 2 pi r रेडियस काढण्यासाठी आपल्याला सी इक्वल टू टू पाय आर या फॉर्म्युलेने रेडियस आपण जर काढली तर ती येते ट्वेंटी एट आणि ही रेडियस जी आहे ती वॉल्युमचा जो फॉर्म्युला आहे वन थर्ड पाय आर स्क्वेअर एच यामध्ये आपल्याला टाकायची आहे तर इथे ही व्हॅल्यू टाकल्यानंतर आपल्याला सेवन्टीन थाउजंड टू हंड्रेड अँड फोर्टी एट हा ॲन्सर करेक्ट ॲन्सर इथे मिळतं Question number fifty one. How many shares of five hundred each did Pari purchase if he spends, if she spends rupees forty six thousand three hundred and fifty? Question number fifty two. A side of the square is congruent to the thirty. सेंटीमीटर डायगॉनल ऑफ द सेकंड स्क्वेअर सिलेक्ट अँड इनकरेक्ट ऑल्टरनेटिव्ह फ्रॉम द गिवन फॉर द रिलेशन बिटवीन द एरियाज ऑफ टू स्क्वेअर इथे टू ऑल्टरनेटिव सिलेक्ट करायचे आहेत आपल्याला क्वेश्चन नंबर फिफ्टी थ्री याचं जे आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर फोर थर्टी फायव्ह डिग्री देन फिफ्टी फोरचा ऍन्सर ऑप्शन नंबर टू इथे आपल्याला टाइम विचारलेला आहे देन फिफ्टी फाईव्हचं आन्सर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर वन फिफ्टी सिक्सचं ऑप्शन ऑप्शन नंबर वन हा आपल्याला ही एक बार डायग्राम दिलेली आहे आणि फिफ्टी सेवन फिफ्टी एट क्वेश्चन जे आहे ते यावरच आधारित आहे बाय व्हाट पर्सेंटेज द प्रेझेंट गर्ल्स अटेंडन्स इज मोर दॅन प्रेझेंट बॉयज अटेंडन्स ऑप्शन नंबर वन टेन देन फिफ्टी एटचा ॲन्सर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर फोर सिक्स्थ फिफ्टी नाईनचा आन्सर ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ सेवन हंड्रेड एटी इक्वल टू एम पर्सेंट ऑफ वन हंड्रेड नाईन फिफ्टी अँड देन यम इक्वल टू हिअर ऑप्शन नंबर फर्स्ट इज द करेक्ट ऍन्सर ऑप्शन नंबर सिक्स्टीचा आन्सर फोर्थ ऑप्शन सिक्स्टी वनचं ऑप्शन नंबर वन हे करेक्ट आन्सर आहे क्वेश्चन नंबर सिक्स्टी टूचं ॲन्सर सेकंड ऑप्शन ट्वेंटी फाईव्ह हे करेक्ट आहे सिक्स्टी थ्रीचं थर्ड ऑप्शन नाईंटी सेवन सिक्स्टी फोरचं टू ऑप्शन आपल्याला इथे द्यायचे आहेत फर्स्ट आणि सेकंड करेक्ट आन्सर देन सिक्स्टी फाईव सिक्स्टी फाईव्हमध्ये आपल्याला इथे ॲव्हरेज मार्क्स विचार दिलेले आहेत फाईंड करायचे आहेत याचा आन्सर आहे फोर्टी ऑप्शन नंबर वन देन सिक्स्टी सिक्स डायग्रामवरून आपल्याला याचा आन्सर काढायचा आहे याचा आन्सर करेक्ट आन्सर आहे एटी डिग्री ऑप्शन नंबर टू सिक्स्टी सेवन करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर फोर सिक्स्टी एटचा करेक्ट ऍन्सर येईल ट्वेल्व पॉईंट फाय सिक्स्टी नाईन ऑप्शन नंबर थ्री सेवेंटी ऑप्शन नंबर फर्स्ट सेवेंटी वन ऑप्शन नंबर टू सेवेंटी टू क्वेश्चन याचं ऑप्शन फोर्थ सेवेंटीन सेवेंटी थ्री याचं जे आंसर आहे ते आहे फिफ्टी सिक्स स्क्वेअर सेंटीमीटर ऑप्शन नंबर फर्स्ट 74 फोर विच ऑफ द फॉलोइंग टू ऑल्टरनेटिव आर परफेक्ट क्यूब नंबर्स सेकंड अँड थर्ड सेवेंटी फाईव्ह करेक्ट ऑप्शन ऑप्शन नंबर फोर हाफ इथे आपण डी सेट एट स्कॉलरशिप मॅथची ॲन्सर की, की बघितलेली आहेत यावरून तुम्ही तुमचे मार्क्स टॅली करू शकता इंटेलिजन्स टेस्ट मॅथ आणि इंग्लिशची ॲन्सर की आपल्याला माझ्या चॅनलवर पाहायला मिळेल थँक्स फॉर वॉचिंग